नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. thinkhoमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्यंजने भाग 2 शिकत आहे. ठीक आहे, काय शिकत आहे आपण लक्षात ठेवायचं आहे का आपण नाही काय याच्या अगोदर व्यंजने भाग 1 शिकलेलो आहे. आता व्यंजने भाग 2 शिकत आहे, भाग 2. ठीक आहे, आता व्यंजने भाग 2 आपल्याला शिकायचं आहे. आता व्यंजने भाग 2 मध्ये नाही काय आपल्याला अल्पप्राण कशाला म्हटलं जाते, महाप्राण कशाला म्हटलं जाते, मृदू व्यंजन कशाला म्हटलं जाते, कठोर व्यंजने कशाला म्हटलं जाते आणि परसवर्ण हे कशाला म्हटलं जाते, हे आपण या टॉपिकमध्ये शिकणार आहे. ठीक आहे, आपण याच्या अगोदर नाही काय जे तुम्हाला हे लिहून दिलेलं आहे, जसं व्यंजने आपण नाही काय जे वर्णमाला लिहिलेली होती ती एक वेळा नाही काय पुन्हा नाही काय आपण लिहूनच घेऊ का जेणेकरून तो शिकताना नाही का थोडं फायद्याचं होईल. जसं क च ट, क च ट त आणि प आपण हे लिहिलेलं आहे होतं. आता याच्यानंतर नाही काय कचट म्हणजे हा जो वर्गगट, याला काय म्हणायचं, वर्गगट म्हणायचं. हे ज्या वेळेस आपण संधी हा टॉपिक शिकणार आहे ना त्यावेळेस नाही का तुम्हाला हे कचट व्यंजने आणि वर्णमाला हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्यामध्ये तो टॉपिक असते. ठीक आहे, मग हे पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. क ख ग आणि घ, घच्या नंतर अंग्य आला आपला. ठीक आहे, अंग्य. त्याच्यानंतर च छ च च छ ज, त्याच्यानंतर झ आणि त्याच्यानंतर न म्हणू शकतो, त्र म्हणू शकतो, तुम्ही काय म्हणायचं म्हणा. ट ठ ड ढ आणि मोठा न. त्याच्यानंतर तुम्हाला दिसत आहे त थ द, त्याच्यानंतर ध आणि लहान न, त्याच्यानंतर प, याच्यानंतर आता फ प फ ब, त्याच्यानंतर भ आणि त्याच्यानंतर म. ठीक आहे, आता त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येते का य र ल, य र ल व, य र ल व, त्याच्यानंतर श श स ह आणि ळ, आणि लास्टमध्ये आपण नाही का काय करणार आहे आपण श आणि ज्ञ. हे झाली तुमची जे व्यंजनाची वर्णमाला स्वरूपाचं आपण लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला नाही काय याच्यामध्ये नाही काय जसं आपण नाही काय म्हटलेलं आहे आपल्याला नाही काय दोन टॉपिक आज नाही काय घ्यायचे आहे. तर कोणता कोणता, सर्वात पहिले आपल्या लक्षात ठेवायचं आहे महाप्राण आणि अल्पप्राण. एक लक्षात पहिला नाही का आपण जर घेऊ महाप्राण, महाप्राण, ठीक आहे, महाप्राण. तर महाप्राणचा अर्थ काय होते असे, ज्या व्यंजनामध्ये हचा उच्चार झाल्यासारखा वाटतो त्यांना आपण काय म्हणत असतो, महाप्राण म्हणतो. उदाहरणार्थ मी नाही काय इथं नाही काय क लिहिला, इथं मी काय लिहिला क, ठीक आहे, आणि इथं मी ख लिहिला, इथं लिहिला मी ख. आता ज्यावेळेस आपण कचा उच्चार केला तर तुम्हाला नाही का क मध्ये काय ऐकू येत आहे, क मध्ये विचार जर केला क तर तुम्हाला नाही काय ऐकू आलं अ, ठीक आहे. पण आपण नाही का आता खला नाही का थोडा विचारपूर्वक ऐका आणि म्हणून नाही काय जरा ख ख ह ऐकू आल्यासारखं वाटते, म्हणजे इथं कशाचा उच्चार होत आहे, ह सारखा उच्चार होत आहे. आणि म्हणून ज्या व्यंजनामध्ये ह युक्त असा आवाज येतो तर त्याला आपण काय म्हणायचं, महाप्राण असे म्हणायचे. मग आपले एकूण महाप्राण किती आहे, तर एकूण महाप्राण आपले नाही का 14 आहे. महाप्राण एकूण किती आहे, तर एकूण महाप्राण आपले लक्षात ठेवायचे 14. 14 हे आपले महाप्राण आहे, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मग आता इथं लक्षात घ्या, जर नाही का आपण नाही काय क ख आहे ना इथं दिसत आहे, मग आता इथं पहा ख दिसत आहे, ख ख दिसत आहे, त्याच्यानंतर ग घ, तर आपल्याला नाही काय घ घ दिसत आहे, म्हणजे ख मध्ये ह युक्त. जसं आता इथं महाप्राण कोणते कोणते आपल्या लक्षात ठेवा, ख, त्याच्यानंतर घ, छ, त्याच्यानंतर झ, ठ, त्याच्यानंतर ढ, थ, त्याच्यानंतर ध, त्याच्यानंतर फ, त्याच्यानंतर भ. हे जे आहे किती झाले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे 10 आणि 4, 4 कोणते कोणते, तर मग नाही का लक्षात ठेवायचं आहे श श स ह आणि ळ. हे जे आहे एकूण नाही का तुम्हाला नाही काय 14 महाप्राण दिसत आहे. ठीक आहे. मग कोणते कोणते महाप्राण आहे 14, ख घ छ झ ठ ढ थ ध फ भ आणि त्याच्यानंतर श श स ह, हे 4 एकूण नाही का तुम्हाला नाही का 14 महाप्राण दिसत आहे. आता अल्पप्राण आणि महाप्राण यांचा जो अभ्यास असते लक्षात ठेवा, अल्पप्राण आणि महाप्राण यांचा जो अभ्यास करायचा ना तो फक्त व्यंजनामधूनच करायचा. म्हणजे जसे तुम्हाला नाही काय आता मी म्हटलं का अल्पप्राण कशाला म्हटलं जाते, तर अल्पप्राणामध्ये नाही का काय लक्षात ठेवायचं, जसं आता मी नाही का तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे लक्षात येईन का इथं नाही का मी तुम्हाला नाही काय अल्पप्राण विचारत आहे. महाप्राण आपल्याला माहीतच पडले का 14 महाप्राण आहे. आता विचारत आहे आपण अल्पप्राण, प्राण, ठीक आहे, अल्पप्राण. तर अल्पप्राण नाही काय आपले नाही काय व्यंजने किती आहे, तर व्यंजने आहे आपले 34. ठीक आहे. आणि 34 व्यंजनामध्ये कारण ते आपण जे जे विशेष संयुक्त व्यंजने आहे, ज श आणि न तो व्यंजनामध्ये ॲड असतो, कारण ते विशेष संयुक्त व्यंजने आहे आणि हे जे 34 आहेत हे व्यंजने आहे, हे लक्षात ठेवा. मग अल्पप्राण किती आहे, 34 व्यंजनामधून जर नाही का आपण 14 महाप्राण काढले, 34 व्यंजनामधून आपण 14 महाप्राण काढले तर आपले उरले किती व्यंजने, 20. तर 20 काय म्हणायचं अल्पप्राण, 20 काय म्हणायचं अल्पप्राण. अल्पप्राण जसं आता नाही का मी मगाचं उदाहरण नाही का आपण पुन्हा घेऊ. आता इथं पहा, इथं क घेतला आणि इथं काय घेतला, ख घेतला. ओके. आता इथं पहा, ज्या वेळेस नाही का तुम्हाला क चा उच्चार केला, क चा उच्चार केला क, काय ऐकू आलं आपल्याला? अ. आणि अचाच अर्थ होते अल्पप्राण. अचा अर्थ घेऊन घ्यायचा अल्पप्राण. आणि इथं दिसत आहे ख. ख म्हणजे काय वाटत आहे आपल्याला? ह वाटत आहे आणि म्हणून ह म्हणजे महाप्राण, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मग आता एकूण जे आपले अल्पप्राण आहेत ते किती दिसत आहे तुम्हाला? 20 अल्पप्राण दिसत आहे. आणि कोणते कोणते आहेत ते पहा बरं. आपण आता याला गोल करू, ठीक आहे. क च उरलेले जे नाही काय हे सोडून द्या ना, सर्व उरलेले अल्पप्राण. मग क च ट त प य ग ज ड, त्याच्यानंतर द ब है ना, आणि त्याच्यानंतर अंग्य त्र न न म, त्र म्हणजेच न सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला, ठीक आहे. त्याच्यानंतर य र ल व आणि ते हे जे आहे हे सारे नाही का तुम्हाला नाही काय 20 वर्ण भरून राहिलेले आहे आणि 20 वर्णांना आपण काय म्हणत आहे? अल्पप्राण असं म्हणतो, ठीक आहे. अल्पप्राण लक्षात घेऊन घ्या, महाप्राण लक्षात घेऊन घ्या, जेणेकरून नाही का तुम्हाला नाही काय एकदम सोयीस्कर होईल. अल्पप्राण किती आहे मग? 20 आणि महाप्राण किती आहे? 14 आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला नाही काय शिकायचं आहे कठोर व्यंजने, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कठोर व्यंजने. आता कठोर व्यंजने म्हणजे काय? ज्याचा उच्चार कठोर, जो कठोर सारखं वाटते, जेव्हा एकदम नाही का आपल्याला कठोरता जाणवते त्याला आपण नाही का कठोर व्यंजन म्हणतो. म्हणून आपण काय शिकत आहे? कठोर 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 व्यंजने, व्यंजने, ठीक आहे. कठोर व्यंजने हे आपल्याला शिकायचं, हा टॉपिक आहे. आणि एवढं लक्षात ठेवा, एकूण कठोर व्यंजने किती आहे? तर एकूण कठोर व्यंजने आहे 13. 13 हे कठोर व्यंजने तुम्हाला नाही का लक्षात येणार आहे. कठोर व्यंजने कोणत्या स्वरूपाचे आहे? आता इथं पहा, ज्यावेळेस नाही काय एक नाही काय आपण नाही काय काय करू, हा जो स्पर्श व्यंजन आहे तुम्हाला माहिती आहे ना, क ख पासून तर भ म पर्यंत एकूण नाही का ते आहे स्पर्श व्यंजने, बरोबर आहे. आणि स्पर्श व्यंजनाचा आपण एक गट पाडू आपण. हा एक मी नाही काय 5 लोकांचा गट पडला, इथून पहा दिसत आहे. आता हा एक नाही काय एक गट केला, त्याच्यानंतर 2 अक्षर इथं आणखी नाही काय हा झाला, इथं दिसत आहे, पुन्हा नाही काय एक मी असा गट केला आणि हा एक तिसरा गट, असे नाही काय गट दिसत आहे तुम्हाला, हे दिसत आहे तुम्हाला, हे तुम्हाला गट दिसत आहे. आता नेहमी लक्षात ठेवा, जो पहिला जो गट आहे, हा जो पहिला गट दिसत आहे या गटातले जेवढे जे मला नाही काय व्यंजने दिसत आहे याला म्हणायचा कठोर व्यंजने, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर नाही काय हा जो दुसरा आणि तिसरा गट जो दिसत आहे त्याला म्हणायचं मृदू व्यंजने. मृदू व्यंजने नंतर आपलं शिकायचं आहे, फक्त आपल्याला कठोर व्यंजन. कठोर व्यंजने किती आहे मग? 13. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे झाले 10 कठोर व्यंजने. आता याच्यामध्ये नाही का 3 ॲड करू आपण, 3 ॲड करा याच्यामध्ये. तर कोणते कोणते? तर 3 ॲड करायचं, एक घ्यायचा श, श, त्याच्यानंतर दुसरा श आणि त्याच्यानंतर स, श श स, एवढे मिळून नाही का त्याला म्हणायचं कठोर व्यंजने. मग आपले कठोर व्यंजने जे आहे ते कठोर व्यंजने 13 झाले. आणि वर्णमालेमध्ये है ना कठोर व्यंजने 13 झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि कोणते कोणते आहे हे तुम्हाला माहीत आहे. हा पहिला जो तुम्हाला जो गट दिसत आहे, पहिल्या गटातले जेवढे वर्ण व्यंजने दिसत आहे त्याला म्हणायचं कठोर व्यंजने आणि श श स सोबत जोडायचं, एकूण 13 हे कठोर व्यंजने आहे. आता आपल्याला सॉरी कठोर व्यंजने न करता आपण नाही का त्याला नाही काय जे कठोर व्यंजने जे असते 13 आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नाही का कठोर व्यंजनाच्या नंतर मी तुम्हाला नाही काय काय शिकवणार आहे, मृदू व्यंजने. ठीक आहे. मग आता कठोर व्यंजने शिकलेलोच आहे, 13 कठोर व्यंजने कोणते कोणते आहे तुम्हाला माहीत आहे. आता आपल्याला पाहायचं आहे मृदू व्यंजने, मृदू मृदू व्यंजने, मृदू व्यंजने, ओके, मृदू व्यंजने हे आपल्याला नाही का शिकायचं आहे. आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या वेळेस नाही का आपण <clears throat> अल्पप्राण आणि महाप्राण शिकलो ते फक्त व्यंजनामधून शिकलो. म्हणजे ज्या वेळेस नाही का अल्पप्राण आणि महाप्राणाचा अभ्यास करायचा आहे तर पण तुम्हाला नाही का पूर्ण वर्णमाला पाहायची गरज नाही, पण तुम्ही फक्त व्यंजन घ्या आणि व्यंजनामधून तुम्हाला अल्पप्राणही भेटते, महाप्राणही भेटते. पण जर तुम्हाला नाही काय कठोर व्यंजने शिकायचं असेल आणि मृदू व्यंजने शिकायचं असेल तर तुम्ही नाही का पूर्ण वर्णमालेचा अभ्यास करावा लागणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, मृदू व्यंजनाचा अभ्यास करताना काय करायचं, मग पूर्ण वर्णमालेचा अभ्यास त्याच्यामध्ये येऊन जाते. ठीक आहे. आता पहा मृदू व्यंजने म्हणजे काय, मृदू व्यंजनामध्ये काय काय येते हे सर्वात पहिले लक्षात ठेवा. सर्वात पहिले आपले नाही काय एकूण वर्ण किती आहे, एकूण वर्ण किती आहे, आपण एकूण वर्ण हे लक्षात ठेवा. वर्ण किती आहे आपले 52, बरोबर आहे, बरोबर आहे 52. पण आपण नाही काय श आणि न याच्यामधून काढून टाका, दोन वर्ण जे आहे व्यंजने काढा, म्हणजे उरले तुमचे 50. ठीक आहे. आता लक्षात ठेवा 50 जे आहे, या 50 जे आहे हे जे तुमचे 50 वर्ण उरले त्या 50 वर्णामधून नाही का मायनस करा 13 वर्ण, मायनस केले आपण 13 वर्ण, मग किती उरले 50मधून नाही का समजा इथं आहे तुमचे नाही का 7 आणि इथं काय उरलेले आहे 3, म्हणजे 37. याचा अर्थ असा होत असते मृदू व्यंजने 37 आहे, है ना. आणि कोणते कसे कसे येते ते सुद्धा नाही का आपल्याला लक्षात ठेवा. मृदू व्यंजने कोणते कोणते आहे ते पहा. आता जे जसं मला मृदू व्यंजने ग घ ज झ, त्याच्यानंतर ड ढ द ध ब भ, हे पूर्ण नाही का अनुनासिका, अंग्य न न न म हे तुम्हाला दिसत आहे. त्याच्यानंतर य र ल व, त्याच्यानंतर सर्व स्वर स्वरादी आणि जे स्वर आणि स्वरादी असते हे सुद्धा नाही का कशामध्ये येते आपलं जे मृदुव्यंजनामध्ये येते. मी तुम्हाला ते लिहून दाखवतो म्हणजे मृदुव्यंजनामध्ये काय काय येते. तर लक्षात ठेवा मृदुव्यंजनामध्ये नाही काय सर्व स्वर येतात, म्हणजे स्वर जेवढे आपले नाही काय 14 स्वर आहे स्वर, त्याच्यानंतर काय येतात स्वरादी, ठीक आहे, स्वरादी स्वर येतात, त्याच्यानंतर तुमचे आले स्वरादी, त्याच्यानंतर अर्धस्वर, अर्ध स्वर तुम्हाला माहीत आहे मी यर ल व यांना आपण काय म्हटलं असतो अर्धस्वर म्हटले जाते. त्याच्यानंतर ह महाप्राण ह, त्याच्यानंतर स्वतंत्र व्यंजन ळ आहे ना, आणि त्याच्यानंतर उरलेले जे आपण काय आता दाखवले होते त्या बॉक्समध्ये ते सर्व व्यंजने, जसं अनुनासिकासुद्धा आपण नाही का याच्यामध्ये अनुनासिका, अनुनासिका, नासिका वर्ण व्यंजने, अनुनासिका, अनुनासिका, अनुनासिका व्यंजने, व्यंजने, ठीक आहे. आणि उरलेले नाही का जे तुम्हाला नाही का त्या बॉक्समध्ये दिसत आहे ते सर्व एकूण ते सर्व मिळून नाही का आपले 37 जे आहे ते मृदू व्यंजने होतात. हे तुम्हाला नाही का काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला नाही का जे परसवर्ण कशाला म्हटलं जाते ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. परसवर्ण हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, मग ते पण नाही का पहा, शिकायचं आहे. पर स वर्ण, परसवर्ण, ठीक आहे, परसवर्ण हा टॉपिक नाही का पहा. आता परसवर्णाचा अर्थ काय होते, अनुनासिकाचा छेद करून ज्या वेळेस आपण अनुनासिकाचा छेद करून ज्या वेळेस आपण नाही का अनुनासिकाचा ज्या अनुस्वाराचा, ठीक आहे, सॉरी, जो अनुस्वार असते अनुस्वाराचा छेद करून ज्या वेळेस आपण अनुनासिका घेतो त्याला आपण नाही का काय म्हणायचं, परसवर्ण असं म्हणायचं. आता अनुस्वाराचा छेद करायचा, छेद करणे म्हणजे काढून टाकणे, अनुस्वाराचा छेद करा आणि त्याच्या जागी काय घ्यायचं आहे आपल्याला, अनुनासिका घ्यायची आहे. बस तुम्हाला नाही काय तो त्याला परसवर्ण असं म्हणतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथं पहा का जसं आपण नाही काय जसं नाही काय एखादा शब्द लिहिला मी, एखादा शब्द घेऊ आपण गंगा, गंगा, ठीक आहे, गंगा असा शब्द घेतला. आता गंगा या शब्दाच्या डोक्यावर नाही का तुम्हाला अनुस्वार दिसत आहे, कारण ज्याचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होते त्यालाच नाही का आपण काय म्हणतो, अनुस्वार म्हणतो. म्हणून गच्या डोक्यावर काय आहे, जो बिंदू दिसत आहे त्याला अनुस्वार म्हटलं गेलेलं आहे. आता काय करायचं, परसवर्ण सोडवताना, आणि हा परसवर्ण कसा बनन मग गंगा, मग आता हा बनन ग, त्याच्यानंतर अंग्य आणि त्याच्यानंतर गा असा बनन. आता हे तर झालं क्लिअर आपल्याला दिसू राहिलं, पण हा तयार कसा झाला आता हे आपल्याला शिकायचं आहे, ठीक आहे. मग आता पहा गंगा, गच्या नंतर नाही काय जो तुम्हाला नाही का गच्या डोक्यावर जो दिसत आहे त्याच्यानंतरचं अक्षर घ्या, त्याच्यानंतरचं अक्षर घेतलं आपण, त्याच्यानंतरचं अक्षर कोणतं दिसत आहे मग आपल्याला गा दिसत आहे, ठीक आहे. आता गाच्या वर्णमालेत जा, गाची वर्णमाला कोणती राहील मग, क ख ग घ आणि अंग्य, ओके. गच्या आपण कोणाच्या वर्ग याच्यात गेलो, वर्गात गेलो गच्या, आणि गच्या वर्गामध्ये नाही का तुम्हाला नाही का इथं ग दिसत आहे. आता काय करायचं, आता <clears throat> अनुस्वार काढून टाका, त्या गच्या डोक्यावरचा अनुस्वार काढून टाका आणि गच्या वर्ग गटात जो तुम्हाला दिसते ह्या जे अनुनासिका दिसते ते घ्या. म्हणजे अनुस्वार काढायचा आहे आणि अनुनासिका घ्यायची आहे. आणि म्हणून नाही काय जसं आपण नाही काय इथं नाही काय ग अंग्य आणि गा, ठीक आहे, असा घेतला आणि हे झालं परसवर्ण, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता एखादं उदाहरण आपण नाही का अधिक घेऊ. समजा आपल्याला नाही का लिहायचं, इथं नाही का मी लिहिला आंबा, आंबा असा लिहिला. आता हाच आंबा आपल्याला परसवर्णात लिहायचा आहे, तर तो कसा लिहायचा आहे, सरळ सरळ काय करायचं, आता अनुस्वार ज्याच्या डोक्यावर आहे त्याच्यानंतरचं काय करायचं, अक्षर पहा, त्याचा नंतरचं अक्षर कोणतं दिसत आहे आपल्याला, बा दिसत आहे. त्याच्यानंतरचं अक्षर काय दिसत आहे, बा. बामध्ये आता बा ह्या कोणत्या वर्गगटात आहे ते पहा, मग कोणत्या वर्गगटात आहे पहा बरं आपण, प प फ ब भ आणि मोठा न, ठीक आहे, असं दिसत आहे. तर काय करायचं, बाच्या वर्गगट दिसत आहे, बाच्या वर्गगटामध्ये जो अनुनासिका आहे, जी अनुनासिका तुम्हाला दिसत आहे न, ते नाही का आ कट करा आणि त्याच्या जागी अनुनासिका लिहा. म्हणजे इथं लिहिलं आपण आ घ्या आणि आच्या नंतर काय घेतला अर्धा न आणि त्याला त्याच्यामध्ये सॉरी आंबा म मध्ये येते ना, याच्यामध्ये आपण नाही का थोडंसं नाही काय हे करून टाका. आता आंबा ब आला ना, मच्या वर्गगटात आपल्याला जायचं आहे. ब ब कशामध्ये येते, प फ ब भ म येते. इथं काय आला पाहिजे होता आपला म यायला पाहिजे, आपण मी न लिहिलं, ठीक आहे. तर एकच मिनिट, एक मिनिट, तर आपण नाही का इथं म करायचं आहे, झालं म. आणि आता याच्यामधून नाही का आपल्याला लक्षात आलं का जसा नाही का आपण नाही काय आपण म्हटलं आंबा, आंबावरून नाही का अनुसार काढा. आणि आता पहा बरं, बच्या वर्गगटात अनुनासिका कोणती आहे, म, आणि अनुसाराच्या जागी अनुनासिका घ्या. आम इथं घ्या तुमचा म आणि इथं घ्या तुमचा ब, आंबा. पहा हा सुद्धा आंबा आणि हा सुद्धा आंबा, हे दोघांचे उच्चार काय होते, एकच होते, फक्त फरक कसा आहे, हा अनुस्वारानुसार आंबा झाला आणि हा झाला अनुनासिकानुसार आंबा. आणि अनुनासिकानुसार जो आंबा आपण लिहिला गेला आहे त्यालाच आपण काय म्हणायचं आहे, परस्वर्ण असं म्हणायचं आहे. आणि एवढं जरी परस्वर्णामध्ये तुम्ही काही आणखी उदाहरणं सोडवले तर तुम्हाला परस्वर्ण हा टॉपिक नाही काय समजून जाईल. तर त्यानंतर नाही का तुम्ही लक्षात घ्या का आपण नाही का जे आतापर्यंत व्यंजनाचा जो प्रकार शिकला आहे त्यामध्ये नाही का सर्व प्रकार आपले नाही का कंप्लीट करण्यात आलेले आहे. आता एवढं लक्षात ठेवून घ्या, जर नाही काय जर आपल्याला माहीत आहे का स्वर अधिक ज्यावेळेस नाही का स्वर येते, स्वर अधिक स्वर येते त्यावेळेस नाही का काय बनत असते, संयुक्त स्वर बनते. काय बनते, संयुक्त स्वर बनते. हे सुद्धा अभ्यासाचा भाग आहे म्हणून शिकवत आहे. स्वर अधिक स्वर बरोबर काय येते, संयुक्त स्वर, हे लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर नाही का लक्षात ठेवायचं आहे, स्वर अधिक स्वर म्हणजे संयुक्त स्वर मग आपण काय घेऊ शकतो, जसं आपण नाही काय अ घेतला आणि दर नाही का आपण नाही का ई घेतला तर याच्यापासून काय बनणार आहे मग ए बनला, याला म्हणतो आपण संयुक्त स्वर. आता त्याच्यानंतर लक्षात ठेवा, जर नाही का आपण नाही काय व्यंजन व्यंजन अधिक व्यंजन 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 अधिक व्यंजन असं जर घेतलं, व्यंजन अधिक व्यंजन, तर याला काय म्हणू शकतो आपण, संयुक्त व्यंजन म्हणायचं, संयुक्त व्यंजन म्हणायचं, व्यंजन व्यंजन संयुक्त व्यंजन. याचं उदाहरण काय घेऊ शकतो आपण, समजा मी नाही काय इथं नाही काय क घेतला, पाय मोडलेलाच आहे, आणि इथं घेतला य घेतला, तर या दोघांपासून नाही का काय बनला, क बनला. या दोघांपासून काय बनला, क बनला, पाय मोडलेला आहे, याचा स्वर नाही आहे, हे लक्षात ठेवा. संयुक्त व्यंजन अधिक व्यंजन म्हणजे संयुक्त व्यंजन. आता आणखी एक लक्षात ठेवा, जसा व्यंजन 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 अधिक तेच व्यंजन, तेच व्यंजन, व्यंजन, व्यंजन आणि याच्यापासून काय होते बरोबर याला म्हणायचं द्वित, द्वित व्यंजन तेच व्यंजन म्हणजे द्वित. म्हणजे उदाहरणार्थ पहा, जर मी इथं य घेतला पाय मोडलेला आणि इथंसुद्धा नाही का मी य घेतला आणि दोघांपासून काय बनते य बनला, हा अशा स्वरूपाचा य बनला, तर याला काय म्हणायचं द्वित म्हणायचं. ठीक आहे. आता जोडा अक्षर पाहायचं आहे. पहा, जर का व्यंजन घेतलं, व्यंजन आणि अधिक व्यंजन, व्यंजन, व्यंजन अधिक व्यंजन, दोन वेळा व्यंजन व्यंजन घेतले आणि जर मी त्याच्यामध्ये नाही का एक स्वर मिसळला, एक स्वर मिसळला तर त्यावेळेस नाही का काय बनत असते जोडाक्षर, जोडाक्षर असं बनते, जोडाक्षर. ठीक आहे. आणि ज्या वेळेस नाही का तुम्हाला लक्षात येईल का उदाहरणार्थ नाही का आपण नाही का जसा नाही का आपण नाही का क घेतला है ना, इथं क घेतला अधिक याच्यामध्ये नाही का काय घेतला श घेतला, क आणि श दोघांचे पाय मोडलेले आहे, तर याच्यामध्ये आता आपण नाही का काय करणार आहे ॲड करणार आहे अ करणार आहे ॲड, बरोबर हा काय बनते मग श बनला, हा बनला श आणि आपण याला विशेष संयुक्त व्यंजनी म्हणतो. पण आता याच्यामध्ये जसा आपण नाही का पाय मोडलेला दाखवला नाही, जसा आपण याचा पाय मोडलेला दाखवलेला नाही, इथे हे आलं, हे झालं मग आपलं जोडाक्षर. हे लक्षात म्हणजे हे तुम्हाला नाही का ध्यानात ठेवायचं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट नाही का इथं नाही का तुम्हाला नाही का अभ्यासाच्या दृष्टिकोनातून योग्य प्रकारे शिकवणं चालू आहे. आता काम तुमचं आहे का तुम्हाला नाही काय तो कशा स्वरूपाचा नाही का अभ्यास करायचा आहे, कारण शिक्षक हा तज्ज्ञ असते आणि विद्यार्थी हा हुशार असते. तुम्ही कधी पाहिलेलं आहे काय म्हणजे आपण असं विद्यार्थ्याला असं म्हणतो तज्ज्ञ विद्यार्थी, असं कधी पाहिलेलं आहे का? नाही. आणि असं पाहिलेलं आहे काय ज्या वेळेस नाही काय तज्ज्ञ व्यक्ती नाही काय ज्यावेळेस नाही काय आपल्याला शिकवते तर तो प्रत्येकच गोष्ट नाही काय शिकवत असते. परंतु हुशार विद्यार्थ्याचं काम आहे की आपल्याला या लेक्चरमधून आपल्याला नाही का एक्झामच्या दृष्टिकोनातून काय घ्यायचं आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्याला ही गोष्ट समजली का तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं जे काही असेल पण त्यामधून नाही का आउटपुट काय येते, मला काय योग्य प्रकारे एक्झाममध्ये घ्यायला लागते ते जर नाही का तुम्हाला समजलं तर तुम्ही बनता हुशार विद्यार्थी. आणि हुशार विद्यार्थी नोकरीवर हमखास लागते म्हणजे लागते, हे नाही का म्हणजे 101% तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. म्हणून आपले जे लेक्चर आहे एका हुशार विद्यार्थ्यासारखेच लेक्चर तुम्हाला बनवलेलं आहे. म्हणजे आमचं फक्त वैयक्तिक आमचं म्हणणं आहे की आमचा विद्यार्थी हुशार झाला पाहिजे. तज्ज्ञ तुम्ही नोकरीवर लागल्याच्या नंतरही बनलं तरी चालते, परंतु सध्या एक्झामच्या दृष्टिकोनातून जे जे प्रश्न नाही का ते विचारते, एक्झामवाले जे विचारते तेच तुमच्यासमोर नाही का तसेच्या तसे तुम्हाला शिकवत आहे. ठीक आहे. जर लेक्चर तुम्हाला खरंच आवडलं असेल तर मनातून नाही काय तुम्हाला धन्यवाद म्हणतो. Thank you.